काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतो आहे त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होती आहे आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो आगे आगे देखील होता है क्या